आज पाच ऑगस्टपासून कार्तिकेय कोल वॉशरीज विरोधात कामगारांचे आमरण उपोषण सुरू. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील कळमना मार्गावर असणारी कार्तिकेय कोल वॉशरीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कामगारांना कायमस्वरूपी समावेश न करता कायमस्वरूपी कामावरून काढल्यामुळे न्याय हक्कासाठी कामगारांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर पाच ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू. मागील अनेक निवेदने आणि बैठका निष्फळ ठरल्याने उपोषणाचा निर्णय घेतल्याचे कामगारांचे म्हणणे आहे.
आम्ही सर्व कळमना गावातील रहिवासी. आमच्या गावाच्या हद्दीत येणारी कार्तिकेय कोलवासरी दोन हजार चारपासून कार्तिकेय कोलवासरी सुरुवात झाली आणि तेव्हापासून काम करत असणारे, हे दिवसा काम करत असणारे माझ्या गावातील सर्व मजूरदार कामगार आज वीस वर्ष होऊन गेले <clears throat> तर कार्तिक कोलवासरीमध्ये स्थानिक लोक हे परमनंट झाले नाही. याकरता आम्ही गेल्या एक वर्षापासून यांना प्रशासनाला निवेदन देत आलो, कार्तिकेय कोलवासरीला निवेदन देत आलो. या माध्यमातून आम्ही लेबर कोर्टापर्यंत सुद्धा गेलो. त्या मा त्यांच्या लेबर कोर्ट साहेब काळे साहेबाच्या माध्यमातून बैठका लागल्या, परंतु त्या कुठल्याही बैठकीमध्ये तोडगा निघाला नाही आणि आम्हाला सर्व कामगाराला न्याय मिळण्याकरता आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही हे सर्व निवेदन वगैरे करत आलो, परंतु कुठलाही न्याय मिळत दिसत नाही. आणि आज दहा हजार रुपये पेमेंटमध्ये हे सर्व कामगार आत्तापर्यंत काम करत होते आणि या दहा हजार पेमेंटच्या व्यतिरिक्त आम्हाला काहीतरी पेमेंट वाढला पाहिजे याकरता आम्ही हे निवेदन वगैरे केले, पण कार्तिक कोलवासरीने या सर्वांना बंद करण्याकरिता थांबवून दिलं का आमची कोलवासरी आता सध्या काम नाही आहे, यामुळे सर्व कामगाराला आम्ही इथे काढत आहोत. परंतु हे कामगार काढत वीस वर्षापासून इथं काम करत आहे, आज साठ वर्षाचे हे लोक होत आहे <clears throat> नाही सॉरी, कोणी चाळीस वर्षाचे आहे तर कोणी पन्नास वर्षाचे आहे. आज दहा वीस वर्ष जे समोर काम करत कर करणार करायचे ते थांबून राहिले इथून, यांनी कुठं जायचं? आज यांच्यावर उपास मारण्याची टाईम आला आहे. परंतु या मागणीकरता आम्ही कलेक्टर साहेबांना, एस डी ओ साहेबांना आणि इच्छा प्र वणी प्रशासनांना निवेदन दिले व कार्तिक कोलवासरी या प्रशासनासुद्धा निवेदन दिले. परंतु या तीस तारखेला आणि आजपर्यंत पाच सात दिवस झाले एकही त्याच्या माध्यमातून एक मीटिंग नाही लागली. म्हणून उद्यापासून आम्ही पाच ऑगस्ट उद्यापासून आम्ही उपोषणाचा जो तयार पर्याय शोधला होता तो उद्यापासून आम्ही एस डी ओ साहेबाच्या ऑफिसासमोर बसणार आहोत. याकरिता आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला व आमच्या सर्व कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, याकरता आम्ही उद्यापासून पाच ऑगस्ट इथे वणी इथे बसून राहिलेलो आहोत.
सर्व कार्तिक कोलवाशरीमधले कामगार मीडियाच्या माध्यमातून हेच सांगणं आहे आम्हाला की दोन हजार चारपासून जे कंपनी कळमना ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे कंपनी आली होती त्या कंपनीला ग्रामपंचायतनं एन ओ सी म्हणजे नाहरकत प्रमाणपत्र दिलं होतं आणि त्या प्रमाण नाहरकत प्रमाणपत्रावर लिहिलेलं होतं की आम्ही प्रदूषणाचं पूर्ण नियंत्रण करीन आणि स्थानिक कामगार म्हणजे गावातील स्थानिक लोकांना ऐंशी टक्के आम्ही स्थानिक कामगार आमच्या कंपनीमध्ये सामावून घेऊ. आम्हाला रोजगार तर दिला, पण त्या रोजगाराच्या नावानं निव्वळ त्या कंपनीनं आमच्याकडून निव्वळ शोषण करून घेतलं. सरासरी वीस वर्ष त्या कंपनीमध्ये आम्ही काम केलं. काम केल्याच्या नंतर आम्ही आम्ही त्या कंपनीच्या व्यवस्थापकाला वारंवार निवेदनं देऊन किंवा तोंडी शब्दानं सांगून त्यांना म्हटलं की वीस वर्ष झाले आम्हाला परमनंट करण्यात यावं किंवा जे कंपनीच्या सुखसुविधा आहे त्या आम्हाला सुखसुविधा देण्यात यावा. पण त्या मुजोर व्यवस्थापकानं आमची कोणतीही दखल न घेता आम्हाला तीस ऑगस्ट एकतीस ऑगस्टला सरळ सरळ कंपनीच्या गेटवर नोटीस लावली आणि त्यांनी सरळ सांगितलं का कामगारांना काम नाही आहे आणि एक एकपासून एक म्हणजे एकतीस जुलैला त्यांनी नि म्हणजे नोटीस लावली आणि एक ऑगस्टपासून बिलकुल आमच्या कंपनीत काम नाही असं म्हणून आम्हाला पूर्ण कामगारांना झुडकावून दिलं. आता त्या व्यवस्थापकांनी आम्हाला झुडकाडून दिल्याबद्दल आमच्या पूर्ण लेबरवर म्हणजे आमच्या स सर्व कामगारावर कुटुंबावर उपासमारीची पाळी आली आहे आणि त्यातल्या त्यात वीस वर्ष काम केल्याच्या नंतर आमचं आता एक तर वय नाही आहे की कुठं दुसरीकडे काम करावं बा, तर ह्या आम्हाला त्या कंपनीनं एवढ्या वर्षाचा आम्हाला एक तर मोबदला देण्यात यावा, मोबदला नाही दिल्यास तर कमीत कमी आम्हाला रोजगार तरी द्यावा आणि ह्या सगळ्या मागण्या त्या व्यवस्थापकांनी पूर्ण केल्या नाही, त्याच्यामुळं आम्हाला मजबूरन प्रशासनाला पत्र देऊन आम्ही पाच ऑगस्टला आमरण उपोषणाचा त्यांना इशारा दिला आणि खरोखरच आम्ही पाच ऑगस्टला उपोषणाला ते बी आमरण उपोषणाला बसणार तहसील कार्यालयासमोर ते बी.